नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
उन्हाळा चालू झाला की लस्सीप्रेमी रोज बाहेर लस्सी प्यायला जातात, तर तीच लस्सी आज आपण घरच्या घरी अगदी झटपट आणि हॉटेलपेक्षा चविष्ट अशी लस्सी बनवूया. आणि आपण ही सुरुवातीला मलाई काढून ठेवलेली ही लस्सीवर घालायची आणि आपली घरीच आता मलाई लस्सी तयार आहे. आज आपण घरच्या घरी महागडी लस्सी अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने बनवूया. तर त्याच्यासाठी इथे मी पाव किलो असं दही घेतलेलं आहे. हे घरगुतीच दही आहे, घरी लावलेलं घट्ट आहे. तर इथे मी छोटा पेला एक दूध घेतलेलं आहे आणि साखर मी छोटी वाटी घेतलेली आहे. तर एका ग्लासाप्रमाणे दोन ते तीन चमचे घ्यायची, आपल्या आवडीवर साखर कमी जास्त करायची. तर मला थोडंसं लस्सी गोड हवी आहे आणि ही लस्सी मी चार ग्लास बनवते, तर त्याच्यासाठी एवढं साहित्य आहे. आणि इथे मी पाच बर्फाच्या वड्या अशा घेतलेल्या आहेत, कारण बर्फ घातल्यानंतर काय होतं, लस्सी पातळ जरी असली दाटसरपणा लस्सीला येतो, म्हणून बर्फ वापरायचा. आणि इथे एक छोटा चमचा असं वेलची पावडर घेतलेली आहे, याच्यात जायफळ वगैरे नाही. तर आता आपण ही लस्सी मिक्सरला पटकन बनवूया. आता मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर याच्यात हे दही घालायचं आणि दूधही घालायचं, वेलची पावडर आणि हे सगळे बर्फाचे तुकडे आपल्याला घालायचे आणि साखर. आणि आता एक दीड मिनिट आपण याला मिक्सरला फिरवून घेऊया. आणि हे पा, लस्सी मिक्सरला फिरून झालेली आहे. तर हे पा, लस्सी मस्त अशी आपली पिण्यासाठी तयार झालेली आहे. आणि ही जर तुम्हाला याच्यापेक्षा घट्ट हवी असेल तर मग याच्यात दूध नाही वापरायचं, फक्त बर्फाचे खडे वापरायचे. अगदी घट्ट अशी लस्सी तयार होते. तर आता पिण्यासाठी लस्सी आपली तयार आहे. आजची झटपट लस्सीची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.